हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. दुचाकी चोरणाऱ्या टोळीला एलसीबीने केले जेल बंद. टोळीकडून तब्बल अठरा दुचाकी केल्यात हस्तगत. धुळे जिल्ह्यातून दुचाकी चोरी करणाऱ्या टोळक्याच्या धुळे स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या असून त्यांच्या ताब्यातील एक लाख दहा हजार रुपये किमतीच्या तब्बल अठरा दुचाकी हस्तगत केल्या आहेत. या कारवाईत दुचाकी चोरीचे सात गुन्हेही उघडकीस आले आहेत. याबाबत अधिक वृत्त असे की राजेंद्र रामभाऊ सोनवणे, एकविरानगर, पिंपळनेर या शेतकऱ्यांची दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास शेतामधून एम एच अठरा बी जे पंचवीस एकोणसाठ क्रमांकाची दुचाकी चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी राजेंद्र सोनवणे यांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. दरम्यान वरिष्ठांनी दुचाकी चोरीच्या गुन्ह्याची उकल करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने माहिती प्राप्त करीत असताना दिनांक तेवीस जुलै रोजी एलसीबीचे निरीक्षक श्रीराम पवार यांना सदरचा गुन्हा हा एकनाथ हिरामण सोनवणे, राहणार अजंग वडेल याने त्याच्या साथीदारांच्या मदतीने केला असून तो कुसुंबा बस स्टँडवर उभा असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार श्री पवार यांनी पथकास कारवाईच्या सूचना केल्या. पथकाने एकनाथ सोनवणे वय एकोणतीस, राहणार अजंग वडेल, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक व आधार भरत माळी वय अठ्ठावीस, राहणार सावतावाडी, वडनेर, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या फोटोग्राफरला ताब्यात घेत चौकशी केली. दोघांनी विशाल पंडित अहिरे, राहणार बल्लाणी याच्या मदतीने वरील गुन्हा केल्याची कबुली दिली. इतकेच नव्हे तर धुळे जिल्ह्यातून चोरी केलेल्या दुचाकी अजंग वडेल व बल्हाणे येथे लपवून ठेवल्याचेही सांगितले. त्यानुसार पथकाने सदर ठिकाणी जात अठरा दुचाकी ताब्यात घेतल्या. या दुचाकींसंदर्भात पिंपळनेर पोलीस ठाण्यात पाच, मोहाडी पोलीस ठाण्यात दोन अशा एकूण सात गुन्ह्याची नोंद असल्याचे तपासात निष्पन्न झाले. तर इतर अकरा दुचाकींबाबत माहिती घेण्याचं काम सुरू आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या दुचाकींची नऊ लाख दहा हजार रुपये एवढी किंमत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shrikrishna Pardhi, police sub inspector Amarjeet More, Amit Mali, Prakash Patil, असई Sanjay Patil, police head constable Sandeep Sarak, Santosh Hire, Sandeep Patil, Mayush Sonawane, Tushar Suryavanshi, Prakash Sonar, Yogesh Jagtap, Kishor Patil या पथकाने केली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.